नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नारी शक्ती वंदन विधेयक नरेंद्र मोदींनी मागच्या लोकसभेमध्ये पटलावर ठेवलं आणि ते मंजूर होईल आता अशी शक्यता आहे. म्हणजे पुन्हा या या टर्ममध्ये कदाचित तो प्रयत्न होईल. पण हे नारी शक्ती वंदना विधेयक जर उद्या मंजूर झालंच तर आपल्याला कशा कशाला तोंड द्यावं लागेल याचा अंदाज नुकताच आला नरेंद्र मोदींना. तेहतीस टक्के एवढं आरक्षण महिलांना मिळालं आणि त्या संख्येने जर महिला आल्या लोकसभेमध्ये तर काय होईल याचा अंदाज नरेंद्र मोदींना तेव्हा आला असेल जेव्हा mahua moitra भाषण करत होते. अशा जर mahua moitra वाढल्या तर आपलं काय होईल अशी भीती मोदींना हमखास वाटली असणार. महुआ मोइत्रांचं जे भाषण झालं म्हणजे ते भाषण इतकं टोकदार होतं, ज्या प्रकारे mahua moitra बोलत होत्या, महुआ मोइत्रांचं भाषण ऐकताना त्यांची भाषा, त्यांची टोकदार भाषा, त्यांची शब्द योजना अप्रतिम इंग्रजीमध्ये त्या ज्या प्रकारे बोलत होत्या, त्यानंतर ही खात्री पटली की mahua moitra या पुन्हा लोकसभेमध्ये आलेल्या आहेत आणि आता mahua moitra एवढ्या सोप्या नाही आहेत. पण खरं म्हणजे mahua moitra एकट्याच नाही आहेत. लोकसभेमध्ये आत्ता अशा सुप्रिया सुळे आहेत, डिंपल यादव आहेत आणि प्रियांका गांधींची लोक वाट बघतायत. या सगळ्या जणी जर आल्या तर खरंच सत्ताधारी पक्षाचं काय होईल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मुळात यावेळी सत्ताधारी पक्षापेक्षाही विरोधक फार तगडे दिसत आहेत. संख्या साधारणपणे सारखी आहे, विरोधक एकसंध आहेत, आक्रमक आहेत, थेटपणे बोलतायत, थेटपणे मुद्दे मांडतायत आणि सगळे तगडे नेते ज्या प्रकारे भूमिका मांडतायत त्यामुळे विरोधकांचं बळ प्रचंड वाढलेलं आहे. राहुल गांधींचं भाषण आपण बघितलंय. राहुल गांधी ज्या प्रकारे बोलत होते, राहुल गांधींची एकूण देहबोली ज्या प्रकारची होती, त्यानंतर नरेंद्र मोदींनी राहुल गांधींच्या अनेक प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न सुद्धा क्षीण वाटला. एवढी तगडी फलंदाजी राहुल गांधींनी एखाद्या मुष्टियोद्ध्याच्या थाटामध्ये केलेली होती. आता त्यांना mahua moitra सोबतीला आहेत. खरं म्हणजे सध्याच्या लोकसभेमध्ये एकूण महिला आहेत अठ्ठ्याहत्तर. मी मागच्या लोकसभेपेक्षा त्या कमीच आहेत. मागच्या लोकसभेमध्ये भारताच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत सर्वाधिक महिला होत्या, पण खरं म्हणजे अठ्ठ्याहत्तर म्हणजे काय, साधारण तेरा चौदा टक्के महिलांचं प्रमाण आहे. तेरा चौदा टक्के जवळपास हे प्रमाण तिप्पट होणं अपेक्षित आहे. जर तिप्पट झालं आणि त्या संख्येनं महिला जवळपास आल्या, म्हणजे साधारणपणे दोन एकशे महिला खासदार जर आल्या लोकसभेमध्ये आणि अर्थातच त्याच प्रमाणात विरोधी पक्षाच्या सुद्धा खासदार येतील, तर त्या काय करतील याची चुणूक महुआ मोइत्रांच्या भाषणामध्ये मिळाली. सध्या लोकसभेमध्ये भाजपच्या एकतीस महिला खासदार आहेत, काँग्रेसच्या तेरा, तृणमूल काँग्रेसच्या अकरा. बघा, तृणमूल काँग्रेसनं अकरा महिलांना उमेदवारी दिली होती लोकसभेला आणि अकराच्या अकरा निवडून आलेले आहेत. mahua moitra या तृणमूल काँग्रेसच्याच खासदार आहेत. समाजवादी पक्षाच्या पाच आहेत, डीएमकेच्या तीन आहेत, आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या सुप्रिया सुळे या खासदार आहेत. पण एकूण हे लक्षात घेतलं पाहिजे, mahua moitra ज्या प्रकारे बोलत होत्या, ज्या प्रकारचं भाषण करत होत्या, म्हणजे ते उभ्या राहिल्या आणि ज्या टोकदारपणे त्या बोलत होत्या, याच mahua moitra की ज्यांना ज्यांची खासदारकी रद्द केली गेली, ज्यांच्यावर नको नको ते आरोप लादले गेले, त्या mahua moitra परत आल्या आणि त्या ज्या प्रकारे बोलत होत्या, ते म्हणाले आपल्या भाषणामध्ये, मी खासदारकी गमावली, मी माझं घर गमावलं, एवढंच काय, एका शस्त्रक्रियेमुळं मी माझं गर्भाशय सुद्धा गमावलं. पण एक लक्षात घ्या, मी गमावलं बरंच काय, पण कमावलं काय? एकच गोष्ट कमावलेली आहे, ती म्हणजे मी आता मी आता भीतीवर मात केलेली आहे, मी निर्भय झालेली आहे, मी आता घाबरत नाही कोणालाच. आणि असं म्हणताना त्यांनी एक सांगितलं, त्यांच्या मतदारसंघाचं नाव कृष्णनगर असं आहे. त्या म्हटल्या की ज्याप्रमाणे बऱ्याच सभेमध्ये थेटपणे द्रौपदीवर अन्याय होत होता, तेव्हा द्रौपदीच्या संरक्षणासाठी कृष्ण भगवान अवतरले, त्याप्रमाणे कृष्णनगरमधल्या माझ्या मतदारांनी माझं रक्षण केलेलं आहे. आणि असं म्हणत त्यांनी ज्या प्रकारे मांडणी केली, ज्या टोकदारपणे त्या थेटपणे बोलत होत्या, त्यांनी स्वच्छपणे सांगितलं की मी मी तुमच्या सगळ्यांचा या सगळ्या वृत्तीचा मी अंत बघणार आहे, तो शेवट पाहिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. मी तुमच्या ईडीचा अंत बघेन, मी तुमच्या सीबीआयचा अंत बघेन, तुम्ही ज्या प्रकारे न्यायव्यवस्थेवर नियंत्रण लादलेलं आहे त्याचा अंत बघेन, हे सगळं मी संपवणार आहे, हे सगळं संपवल्याशिवाय मी थांबणार नाही. अशा प्रकारे mahua moitra बोलत होत्या. आणि खरोखरच त्यांनी सांगितलं की तुम्ही एक मोठी चूक केली, तुम्ही एक मोठी चूक केली, तुम्ही तुम्ही एका महिला खासदाराला, एका खासदाराला निलंबित केलं, तुम्ही एका जणीची खासदारकी रद्द केली, पण त्यामुळे एवढे खासदार आता तुमच्या विरोधामध्ये उभे आहेत. एकीचा पराभव केला, एकीला मुद्दाम तुम्ही निलंबित केलं, पण एकीच्या जागी एवढे खासदार आता आलेले आहेत तुमच्या विरोधामध्ये, असं ते बोलत होत्या. mahua moitra यांनी ज्या पद्धतीनं त्या बोलत होत्या, एक एक मुद्दा घेत, त्याचा एक मुद्दा फार महत्वाचा आहे. mahua moitra असं म्हणाल्या, पंतप्रधान narendra modi यांनी अनेक ठिकाणी सभा केल्या, कृष्णनगरमध्ये माझा पराभव करावा यासाठी त्यांनी दोन सभा केल्या, पण तरीही तरीही मी विजयी झाले, मी जिंकले. एक लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये सगळे एम वापरत होता, सगळे म वापरत होता. मुसलमान एम, मुल्ला एम, मदरसा एम, मछली एम, मंगळसूत्र एम, मुजरा एम, मुघल एम, मन हे सगळं तुम्ही मटन, हे सगळं तुम्ही म म एम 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 सगळं सुरू केलं होतं. आणि तुम्ही मोदी एम, पण एमचा मणिपूर तुम्हाला आठवलं नाही, तुम्हाला मुजरा, मुल्ला, मुसलमान, मंगळसूत्र, मटन, मछली हे आठवलं, पण एम फॉर मणी मणिपूर हे तुम्हाला आठवलं नाही. पण मला असं वाटतं की आता इथून पुढे narendra modi आपल्या भाषणामध्ये एमचे शब्द वापरणारच नाहीयेत, का त्याच्या लक्षात येईल एम म्हणजे mahua moitra. mahua moitraंनी ज्या प्रकारे आणि त्या सगळ्या पद्धतीनं बोलत होत्या, त्यांनी अनेक विषयांवर मांडणी केली की काय पद्धतीनं सरकारनं केलं पाहिजे, सरकारनं आतापर्यंत किती अन्याय केला. एका अर्थानं त्यांची जी भाषा होती त्यामध्ये एक बदला होता, सूड होता. सूड ही भावना काही आपण फार चांगली मानत नाही, पण जेव्हा हा सूड घेण्यासाठी एखादी अशा प्रकारची महिला खासदार उभी राहते आणि हुकुमशाहीला ते आव्हान करत देते, तेव्हा खऱ्या अर्थानं लोकशाही अधोरेखित होत असते. त्यांनी थेटपणे थेटपणे हल्ला चढवला, जणू काय हा बदला होता. म्हणजे mahua moitra या दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा खासदार झाल्या. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या पहिल्यांदा खासदार झाल्या. आपल्या पहिल्याच भाषणामध्ये त्यांनी सगळ्यांची मनं जिंकून घेतली होती. पहिल्यांदाच खासदार झाल्या होत्या, त्यांना वेळ कमी मिळाला होता, पण कमी वेळेमध्ये सुद्धा त्यांनी एक प्रभाव त्यांचा दाखवला आणि mahua moitra एक वेगळ्या प्रकारची खासदार आहे हे लोकांच्या लक्षात आलं होतं. mahua moitra या बोलत होत्या, सततपणे भूमिका मांडत होत्या. त्यांनी थेटपणे म्हणजे थेटपणे अदानी अंबानी या संदर्भात जी भूमिका त्यांनी मांडली, थेटपणे विरोध केला. त्यानंतर mahua moitra लोकसभेमध्ये असणं हे सरकारला फार अडचणीचं ठरू लागलं होतं. आता जी गोष्ट वेगळी आहे, मागच्या लोकसभेमध्ये मुळात विरोधी पक्ष नेताच नव्हता, विरोधक कोणी असूच नये अशी इच्छा भाजपची होती, सत्ताधाऱ्यांची होती. ती अपेक्षा इतकी वाढली की जवळपास दीडशे खासदारांचं निलंबन तेव्हाचे आणि आत्ताचे पण जे आहेत ते सभापती किंवा अध्यक्ष लोकसभेचे ओम बिर्ला यांनी केलं. दीडशे खासदार निलंबित करून टाकले विरोधी पक्षांचे. आता राहुल गांधी त्यांना सांगत होते की आता तरी असं करू नका, विरोधकांना बोलू द्या, विरोधी आवाज तेवढाच महत्वाचा आहे. पण जेव्हा ओम बिर्लांनी निलंबित केलं त्याच सगळ्या याच्यामध्ये mahua moitra यांना लक्ष केलं गेलं. म्हणजे लक्षात असं आलं की सगळ्यात अडचणीच्या mahua moitra आहेत आणि म्हणून अनेक आरोप त्यांच्यावर लादले गेले आणि mahua moitra यांची खासदारकी रद्द झाली. खासदारकी रद्द झाली, खासदार म्हणून असणारं त्यांचं घर गेलं. त्याच काळात त्यांचं युटेरसचं, गर्भाशयाचं ऑपरेशन झालं, त्या आजारी होत्या, सगळी परिस्थिती अत्यंत बिकट होती. तुम्हाला एक सांगू, mahua moitra जे बोलत होत्या, mahua moitra ज्या प्रकारे पुन्हा खासदार झाल्या, एक लक्षात घ्या, जेव्हा सगळं प्रतिकूल असतं तेव्हा सुद्धा तुम्ही हिंमत हारली नाही आणि तुम्ही जर उभे राहिलात ना, तुम्ही काय करू शकता याचा पुरावा mahua moitra आहे. पण म्हटल्याप्रमाणे पहिल्यांदाच खासदार झालेल्या, ते खासदारकी गेली, घर गेलं, बाई आजारी, प्रचंड टीका, प्रचंड बदनामी, त्यांची प्रतिमा मलिन करण्याची एकही संधी विरोधकांनी सोडली नाही. एवढं सगळं होत गेलं.
त्यांच्या नको त्या गोष्टींवर चर्चा झाली, टीका झाली, काही वाटेल त्या. mahua moitraचा गॉगल किती महागडा आहे, mahua moitra बॅग पर्स कुठली वापरतात, mahua moitraची साडी कुठल्या प्रकारची असते. एक लक्षात घ्या, mahua moitra या आधुनिक पद्धतीच्या अशा स्त्री आहेत, अत्यंत व्हेरी मॉडर्न. आणि मुळामध्ये कुठल्याही सर्वसामान्य माणसाला जे वाटतं ना की आपल्या मुलीने असं केलं पाहिजे, आपली मुलगी अशी असली पाहिजे, तसंच त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्या उमद्या आहेत, तरुण आहेत, छान राहतात, त्यांची राहणी अगदी छान श्रीमंत वाटावी अशा प्रकारची राहणी आहे. पण mahua moitraंचं मूल्यमापन त्यावरून होत नाही. mahua moitra ज्या प्रकारे बोलतात, जी भूमिका मांडतात, भूमिकेसाठी वाटेल ते देण्याची तयारी दाखवतात, त्यांची समज, त्यांची भाषा, त्यांची मांडणी, त्यांची भूमिका, कमिटमेंट म्हणजे mahua moitra आहे. पण महुआ mahua moitraंना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा, प्रतिभा मलिन करण्याचा प्रयत्न होत गेला. पण mahua moitra हरल्या नाहीत, अजिबात डगमगल्या नाहीत. आणि एक तेवढंच महत्त्वाचं, त्यांच्यासोबत तृणमूल काँग्रेस हा पक्ष त्यांचा उभा राहिला. ममता बॅनर्जी उभ्या राहिल्या. ममताने सांगितलं की मी तुमच्यासोबत आहे. ममता बॅनर्जी सोबत असल्यामुळे पुन्हा एकदा निवडणूक त्यांनी लढवली. कृष्णनगर मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये mahua moitraंना पराभूत करायचं यासाठी यासाठी काय वाटेल ते केलं गेलं, सगळ्या यंत्रणा वापरल्या गेल्या, सगळं झालं. भाजपनं भरपूर प्रयत्न केले, पण ज्याप्रमाणे भाजपला अमेठीमध्ये काहीच करता आलं नाही, ज्याप्रमाणे भाजपला रायबरेलीमध्ये काही करता आलं नाही, लांब कशाला, ज्याप्रमाणे भाजपला बारामतीमध्ये काही करता आलं नाही, त्याचप्रमाणे कृष्णनगरमध्ये सुद्धा भाजपला काही करता आलं नाही. आणि mahua moitra अगदी जोरदार पद्धतीनं दिमाखात निवडून आल्या. त्या mahua moitra आता पुन्हा पुन्हा लोकसभेमध्ये आल्या आणि लोकसभेमध्ये भाषण करताना त्यामुळेच त्यांचा हा वेगळा टोन होता. mahua moitra नेहमीच आक्रमक असतात, पण यावेळचा यावेळी त्यांची भाषा आणखी वेगळी होती, एक टोकदारपण त्यामध्ये आलेलं होतं. त्या सांगत होत्या की तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण एक लक्षात घ्या, इथे सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा आहे आणि सर्वसामान्य माणूस ठरवतो लोकसभेमध्ये कोण जाणार आणि कोण जाणार नाही. कोणी कितीही प्रयत्न केले तर त्यामुळे काही फरक पडत नाही. हे mahua moitraंनी म्हणणं हे फार महत्त्वाचं होतं. त्या ज्या प्रकारे बोलत होत्या, म्हणजे त्या त्यांनी एक सांगितलं, त्या एक त्यांनी बऱ्याच तरी खरं म्हणजे त्यांचं भाषण खूप ऐकावं असायचं, ज्यांना शक्य त्यांनी ते पूर्ण भाषण ऐकावं. एक तर इंग्रजी इतकी सुंदर कशी असावी, भाषा कशी वापरावी, हा पण एक मुद्दा आहे. नेमके शब्द, नेमके शब्द आणि तेच टोकदारपणे आहे. पण टोकदारपणे वापरताना सुद्धा भाषेचा स्तर जराही घसरत नाही. शब्द नेमके, कुठलेही असंसदीय किंवा असे नको ते शब्द त्यांच्या तोंडात कधीच येत नाहीत. त्या ज्या प्रकारे बोलत होत्या, त्यांनी पाब्लो नेरुदाचा संदर्भ दिला. पाब्लो नेरुदा हा चिलीतला मोठा विद्रोही कवी, अनेकांना ठाऊक आहे. पाब्लो नेरुदांच्या कविताचा संदर्भ दिला. त्यांचं भाषण हे अक्षरशः असं ते स्क्रिप्ट वाचावी अशा प्रकारचं भाषण असतं. त्या म्हणाल्या, ये तुम लोगों के नाम जपो में पहले सा आराम नहीं. त्या ह्या ओळी मुद्दाम ऐका. ये तुम लोगों के नाम जपो में पहले सा आराम नहीं, जबरदस्ती के जय श्रीराम में सब कुछ है पर राम नहीं.
आणि असं म्हणत त्यांनी एकूणच अयोध्येच्या अनुषंगाने काय झालं, अयोध्येमध्ये भाजपचा पराभव कसा झाला, ज्या प्रकारचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला, हे लक्षात घ्या. म्हणजे आता विरोधकांची भाषा पण आणखी बदलली, आक्रमक झाली हे खरंच आहे, पण विरोधक समंजस पण झालेत, शहाणे पण झालेत, पॉलिटिकली करेक्ट पण झालेत. त्यामुळे तर त्यामुळे तर राहुल गांधींनी बोलताना अगदी भगवान शंकराची प्रतिमा दाखवली, अनेक प्रतिमा दाखवल्या, सगळ्या धर्मांच्या प्रतिमा दाखवल्या, पण त्यामध्ये भगवान शंकराची प्रतिमा दाखवली. हे अनेकांना माहिती असेल किंवा नसेल, पण राहुल गांधींनी अभ्यास केला असणार आहे. हिंदूंना सर्वाधिक पूज्य देव कुठला असेल तर तो शंकर आहे, असे एका सर्वेक्षणाचा निष्कर्ष आहे. हे मी सांगत नाहीये. शंकराचे भक्त भारतामध्ये सर्वाधिक आहेत, तुलनेनं रामाचे भक्त कमी आहेत, उलट रामापेक्षा हनुमानाचे भक्त जास्त आहेत, पण शंकराचे भक्त सर्वाधिक आहेत. म्हणून कदाचित मुद्दाम शंकर निवडला का राहुल गांधींनी माहिती नाहीये, पण शंकर आणि शंकराची अभय मुद्रा हेच आमचं स्लोगन, हेच आमचं चिन्ह आहे. आमची निवडणूक चिन्ह जे आहे तो हाताचा पंजा नाहीये, ती भगवान शंकराची अभयमुद्रा आहे. जेव्हा ही अभयमुद्रा राहुल गांधी दाखवत होते, त्या बाजूच्या भाजपच्या सगळ्या नेत्यांची मुद्रा पूर्णपणे भयव्याकुळ झालेली होती. पण माझा मुद्दा असा आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की धर्म नाकारून चालणार नाही, उलट पक्षी धर्माची मालकी जे लोक सांगतायत त्यांना खडसावलं पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या ताब्यातला धर्म हिसकावून घेतला पाहिजे, कारण तो धर्म आमचा आहे. हे आत्ता विरोधकांना समजू लागलेलं आहे. भाजपच्या पायाखालची सतरंजीच राहुल गांधींनी ओढून घेतली. तुम्ही कसले हिंदू आहात? ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पूर्णपणे प्रचार आणि सगळं कॅम्पेन आणि सगळं जे काही आजवर केलंय भाजपनं, तो रामच हिरावून घेण्याचा प्रयत्न हा सगळ्यात भयंकर होता. तुम्ही कसले हिंदू? तुम्ही हिंदू हिंदुत्वाचाच मुद्दा हिरावून घेण्याचा प्रयत्न राहुल गांधींनी केला. तुम्ही हिंदूच नाही आहात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे हिंदू नाही, भाजप म्हणजे हिंदू समाज नाही, narendra modi म्हणजे हिंदू समाज नाही, आम्ही हिंदू आहोत. आणि मग हिंदू म्हणजे काय? आम्हाला हिंसा नको आहे, आम्हाला असत्य नको आहे, आम्हाला खोटारडेपणा नको आहे. आणि मग त्यांनी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख ह्या सगळ्या धर्मांमध्ये कशा प्रकारे एक नातं आहे आणि शेवटी सगळे धर्म कसे प्रेमावर उभे आहेत, अहिंसेवर उभे आहेत हे सांगितलं. पण त्यांनी धर्म नाकारला नाही, उलट पक्षी धर्माची जी प्रतीकं, ज्या प्रतीकांचं अपहरण होत होतं ते प्रतीक पुन्हा आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, हे जास्त महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत अनेकदा विरोधकांना या प्रकारचं राजकारण समजलं नव्हतं, सांस्कृतिक अवकाश राजकारणाचा लक्षात आला नव्हता. त्यामुळे बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा धर्मच नाकारणं किंवा त्या प्रतीकांना त्या प्रकारचं महत्त्व न देणं असे प्रकार झाले. त्यामुळे ती प्रतीकं वापरली भलत्याच लोकांनी आणि मग यांची ससेवलपट झाली, असं अनेकदा घडलं. यावेळी मात्र राहुल गांधींनी ते प्रतीक आमचंच आहे हे ज्या प्रकारे सांगितलं ठणकावून, अगदी त्याप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे mahua moitraनं सुद्धा कृष्णनगर असं म्हणताना तो सगळ्या महाभारताचा संदर्भ देणं हे पण फार महत्त्वाचं होतं.
की भर सभेमध्ये जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा तिचं संरक्षण केलं ते कृष्णानं, आणि माझ्या कृष्णनगरनं सुद्धा असंच माझं संरक्षण केलं, भगवान श्रीकृष्ण माझ्या मदतीला धावून आले असं म्हणत म्हणजे कळेना आता भाजपला कळणार नाही हळूहळू काही दिवसांनी की हे संदर्भ द्यायचे कोणी. राम कृष्ण आता आता उलटी अवस्था झालेली आहे. राहुल गांधी यांच्या हातामध्ये भगवान शंकर आहेत, त्याच्यानंतर mahua moitra यांच्या सोबतीला आता कृष्ण आहे, आणि तिकडे भाजपचे नेते बिचारे संविधान संविधान म्हणू लागलेले आहेत. हे चित्र काय केलं म्हणजे त्यांनी त्यांच्या हातातून हिंदुत्व का घेतलं, त्यांच्या हातातून राम हिसकावून घेतला आणि त्यांना संविधानावर बोलावं लागावं, जे संविधान असे नारे त्यांचे सुरू होते भाजपचे. मला असं वाटतं की mahua moitra यांचं हे जे भाषण आहे हे भाषण फार महत्वाचं आहे. आणि तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही हे भाषण आवर्जून बघा आणि समजा मी तुम्हाला सांगतो, तुमच्या घरामध्ये तरुण मुलगी असेल ना, त्या तरुण मुलीला महुआ मोइत्रांचं भाषण दाखवा. एखाद्या मुलीनं आधुनिक व्हावं म्हणजे काय, एकाच वेळी कपडे, तुमचं फॅशन स्टेटमेंट आणि त्याच वेळी बुद्धिमत्ता, समज, कमिटमेंट हे सगळं एकत्र असलं पाहिजे. महुआ मोइत्रांचं हे आधुनिक रूप खरं म्हणजे मुद्दाम दाखवलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे जेव्हा तुमचं सगळं काही हिरावून घेतलं जातं, तुम्हाला संपवलं जातं, तेव्हा सुद्धा तुम्ही कसे उभे राहू शकता, ठामपणे ठोसपणे उभे राहू शकता. या हीच ती लोकसभा होती ज्या लोकसभेमध्ये mahua moitra यांचा अपमान करण्याची संधी विरोधकांनी सोडली नाही. याच लोकसभेमधून त्यांना अक्षरशः हाकलून दिलं गेलं. आज मात्र ती हकालपट्टी किती महागात पडली आहे सत्ताधारी पक्षाला, भाजपला, हे लक्षात आलं. त्याच जागेवर mahua moitra उभ्या होत्या. mahua moitra लोकसभेमध्ये असणार आहेत हे खरं म्हणजे ही फार वेगळी गोष्ट आहे. महुआ मोइत्रांना ऐकणं आणि mahua moitra अशा प्रकारचे मुद्दे मांडत असताना त्यांना बघणं हे सुद्धा फार छान अनुभव असतो हा, कारण ज्या पद्धतीनं त्या बोलत असतात, ज्या प्रकारे मुद्दे मांडत असतात. आता खरंच ही लोकसभा ना वेगळीच असणार आहे, ही लोकसभा इंटरेस्टिंग असणार आहे. महुआ मोइत्रांनी तर खात्रीच पटवली सगळ्यांची की ही लोकसभा आता वेगळी लोकसभा असणार आहे आणि ही विरोधक वेगळे असणार आहेत आणि त्यामध्ये mahua moitra सुद्धा वेगळी असणार आहे. एनिवे, तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये, बाकी बोलत राहू, भेटत राहू.